मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार, पण आज मी काय ऑफिसला गेली नाही, कारण की माझ्या मुलीला बरं नाही वाटत आहे. तिला असं ना खूप 2 दिवस झाले ताप येते. आज सकाळी पण असं ठरवलं जायचंच होतं म्हणा लवकर आवरून, पण बघितलं तर ती खूप तिचं अंग गरम झालं आहे. म्हटलं असं तिला असंच सोडून आजीकडे जाणं चांगलं नाही वाटत. आजी सांभाळते असं काही नाही, पण नाही चांगलं वाटत ते आजीकडे तिला असं. माझे मिस्टर कधी जाऊनच देत नाही मग मला. मग म्हटलं ठीक आहे, तिला घेतलं. थोडा वेळ झालं, साबुदाणे भिजवलेले होते, तिला आवडतात साबुदाणे खायला. मग तिला अशी खिचडी बनवली, मी पण उपवास होता म्हणून खाल्लं. नंतर खाल्लीच, खाऊन घेतली. पूजा वगैरे करायला बसली. पूजा खूप लेट झाली माझी, म्हणजे मला घट मांडायचं होतं, लवकरच करायचं होतं, पण आता तिचं असं तब्येत ठीक नव्हती म्हटल्यावर ठीक आहे, मी असं इग्नोर केलं थोडंसं की ठीक आहे, थोडं नंतर करेल, असं लवकरच व्हायला पाहिजे असं काही नाही. आणि हे ना मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार असतात ना, घरात एवढी प्रसन्नता असते ना, खूप छान वाटतं असं लवकर, म्हणजे अशा वेळेस आम्ही लवकर उठतो, असं उठतोच रोज म्हणा 7 वाजता जायचं असलं, पण अजून लवकर उठतो. म्हणजे होतं ना सकाळी म्हणजे 4:30-5 वाजतात घर फ्रेश म्हणजे आवरून होतं, झाडूलदी करून होतं, लवकर आंघोळ होते. म्हणजे भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सोड.
मम्मा, असं चालव ना.
करतो.
अरे, असं तर.
असं केलं ना मग.
अरे, असं पण कर ना.
कसं असं?
अशा.
अच्छा, बस.
हा.
ठीक. हा, देते, बंद करते. होया.
मला बोला.
माझा पिलुडो इथं उभी राहा. चल. मला पोगी बोल, ह्याच्यामध्ये काहीतरी बोल. चॅनलला काय लाईक करा.
सबस्क्राईब.
नाही, लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
या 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 या, ऍक्टिंग करते थोडी, या.
नमस्कार.
नमस्कार. आता बोल.
साऊ.
दादा, थांब जरा, स्टॉप येऊ दे नंतर.
तुम्ही साईडला हो, मध्ये दिसतील. हाय, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ही कधी आली?
नो नो. 8 16 12. No no. आज 12. आज तुला 12.
बाई ग.
काय ते?
होईल अर्धा तासात.
काय करायचं?
लय काय काय करायचं.
अम्मा, लय काय काय करायचं, अर्धा तासात करणार.
मला दे. पप्पी, पप्पी. सुप्रियाताई ब्लॉग मध्ये असं बोला, ही आमची छोटी आलेली, ती काहीतरी करत ती.
येतानाच असं हाय करत आली.
उद्या जाऊन लाईव्ह बघा.
तुला वाटलं मी काय चेहरा दाखवा.
यांचा पहिला
तुलाच पुढे करते तुला थांब.
फेमस बिमस झालं तर आमच्याकडे बघायचं पण नाही हो.
हाय.
पाणी दे ना तुम्हाला.
बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए, बोला बोला, तुम्ही सगळे बोला. बोला, काय नाव आहे चॅनलचं? सुप्रिया शर्मा. बोला बोला. लाईक करो, सबस्क्राईब करो. सेल्फी काढूया.
जेवण तर सगळंच झालेलं म्हणा. आत्ताच आमच्या लेडीज गेल्या, हळदी कुंकू झालं सर्वांचं आमचं पूर्ण बिल्डिंगमध्ये फिरून. तर लास्ट पुरी राहिले, तेच बनवायला घेते.
झालं इथे पुरी भाजी, इथे डाळ बनवून झालेली, ही बनवली होती मी खीर. आणि मग झालं, जेवायला बसलो आणि आम्ही तिघांनी खूप गप्पा मारत जेवण झालं. मग तुम्ही सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.